नमस्कार मित्रांनो, कमळी मालिकेतील पुढील भागांमध्ये आपल्याला असं बघ बघायला मिळतं की कमळीची मेहनत, तिची जिद्द हे सगळं आपल्याला पुढे बघायलाच मिळणार आहे. कारण कमळी ही कॉलेजची आता चेअरपर्सन बनलेली आहे. कॉलेजमध्ये तिच्यासाठी एक मोठा फंक्शन ठेवण्यात आलेला आहे आणि हा फंक्शन चालू असतो आणि हॉलमध्ये विद्यार्थ्यांच्या गोंगाट, टाळ्या आणि कॅमेऱ्यांचे फ्लॅश हे सगळं आहे. स्टेजवरती कॉलेजचे प्रिन्सिपल माईकवरती घोषणा करतात. प्रिन्सिपल म्हणतात, आज आपल्या कॉलेजसाठी अत्यंत मानाचा दिवस आहे, कारण आज आपल्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित आहेत नयंतरा देशमुख मॅडम. एकच जल्लोष होतो आणि नयंतरा प्रवेश करतात आणि साडी, रुबाब आणि आत्मविश्वास. ती स्टेजवरती जाते आणि सगळेजण उभे राहून टाळ्या वाजवतात. हॉलच्या एका बाजूला अनिका, कामिनी आणि रागिनी बसलेले असतात. चेहऱ्यावरती नकली स्माईल असते, पण आतून त्यांच्या धडधड असते. कामिनी हळूच आवाजात म्हणत असते, ही का इथे आली असेल आणि तीही गेस्ट म्हणून? अनिका तणावातच असते. ती म्हणते, मला भीती वाटते, ही कमळीचं नाव काढणार नाही ना? नयंतरा माईक घेते आणि तिची नजर एकदम थेट कमळीवरच जाते. नयंतरा म्हणते, आज मी इथे पाहुणी म्हणून आलेली आहे, पण खरं सांगू, मी इथे एकाच व्यक्तीसाठी आलेली आहे. हॉलमध्ये कुजबूज सुरू होते आणि नयंतरा तिथे ठाम आवाजात म्हणत असते की मी कमळीसाठी आलेली आहे. क्षणातच टाळ्यांचा स्फोट होतो आणि कमळीला धक्काच बसतो. ती उठत नाही पण गोंधळून जाते आणि इकडे तिकडे पाहत असते. अनिकाचा चेहरा तिथे उतरून जातो आणि कामिनीचे हात घट्ट होतात. कामिनी मनामध्ये विचार करते, अरे देवा, हिचं सुरू झालं पुराण आता. नयंतरा पुढे बोलते आणि म्हणते, या कॉलेजमध्ये जे काही बदल झालेले आहेत ते केवळ कॉलेजसाठीच नाही तर समाजासाठी पण प्रेरणादायक आहेत. नयंतरा म्हणतात, लायब्ररी सुधारणा, गरीब विद्यार्थ्यांसाठी पुस्तकांची बँक, स्वस्त आणि अभियान, स्वच्छता अभियान हे सगळं एका मुलीच्या पुढाकारामुळेच शक्य झालेलं आहे. ती तिथेच थांबते आणि पुन्हा जोर देऊन बोलत असते. नयंतरा म्हणते, कमळी, तुझ्यामुळे झालेलं आहे हे सगळं. कमळीच्या डोळ्यामध्ये पाणी येतं आणि विद्यार्थी टाळ्या वाजवतात. काही जण तिथे नाव घेऊन ओरडतात. अनिका आतून जळते आणि अनिका मनामध्ये विचार करत असते, हे सगळे हिच्यासाठी? मग मी काय आहे? मी फक्त तिची सावली आहे का? नयंतरा प्रिन्सिपलला सांगत असतात की कमळीला आज स्पेशल रेकॉग्नाइज अवॉर्ड देऊ इच्छिते. तेव्हा प्रिन्सिपलही चकित होतात. प्रिन्सिपल म्हणतात, अवश्य मॅडम, हा आमच्यासाठी सुद्धा अभिमानाचा क्षण आहे. तर कमळीला स्टेजवरती बोलावलं जातं आणि कमळी उठते. तिच्या पायात जणू थरथर. ती स्टेजकडे जात असते आणि तेवढ्यातच ऋषी पुढे येतो आणि हलकंसं तिला म्हणत असतो आणि म्हणतो, हळू, घाबरू नकोस कमळी, हे सगळं तूच कमावलेलं आहे आणि हे सगळं तुझ्यासाठीच आहे. कमळी त्याच्याकडे पाहते आणि त्या एका नजरेमध्ये विश्वास आपल्याला दिसून जातो आणि तेच पाहून अनिकाच्या छातीमध्ये धडधड सुरू होते. अनिका मनामध्ये विचार करते, हा ऋषी इतक्या जवळ इतका का जातोय? लोकांसमोर हे दोघं एकत्र दिसले तर मी तर इथेच संपून जाईल. कामिनी अनिकाच्या कानामध्ये कुजबुजते आणि म्हणते, ऋषी जर कमळीच्या ज बाजूने गेला तर आपला डाव इथेच मोडेल. स्टेजवरती नयंतरा कमळीला शाल आणि ट्रॉफी देते. नयंतरा मोठ्याने म्हणत असते, कमळी, तू कधीही तुझ्या परिस्थितीला तुझं नशीब बनू दिलं नाहीस आणि म्हणूनच आज तुझं नाव इथे चमकलेलं आहे. हॉलमध्ये टाळ्या वाजतात आणि कमळी माईक घेते. कमळी म्हणत असते, मॅडम, मी फक्त एवढंच ठरवलेलं आहे की माझ्या आजूबाजूला काही चुकीचं घडत असेल तर मी ते बदलायचा प्रयत्न करेल. तिथे टाळ्या आणि नयंतरा कमळीला पाहून हलकसं हसतात. नयंतरा शेवटी एक अशी लाईन टाकते जी थेट घरातल्या प्रॉपर्टी आणि डामा ड्रामाकडेच इशारा करते. नयंतरा थोडं थांबून जाते आणि म्हणते, काही लोकांना असं वाटत असतं की सत्ता जन्मानेच मिळत असते, पण सत्य असं आहे की सत्ता कुवतीने मिळत असते. अनिका आणि कामिनीचे चेहरे एकदमच ताठ होतात आणि जळजळ त्यांची वाढून जाते. आणि फंक्शन संपल्यानंतर नयंतरा कमळीला जवळ बोलावतात. नयंतरा कमळीला गोड आवाजात म्हणत असते की कमळी, आजपासून तू फक्त एक विद्यार्थिनी नाहीस तर तू एक नाव आहेस आणि तेही वेगळं नाव. हे ऐकून कमळी गोंधळून जाते. कमळी म्हणते, मॅडम पण पण असं म्हणत असते. नयंतरा म्हणते, पण विण काहीच नाही आणि हो, मी आता तुझ्याजवळ राहणार आहे हे नक्की. हे ऐकून अनिका थोडी मागे सरकते. तिच्या चेहऱ्यावरती भीती असते आणि अनिका मनामध्ये विचार करते, ही जर कमळ्याच्या कमळीच्या बाजूने उभी राहिली तर मी संपून जाईल. कामिनीच्या चेहऱ्यावरती तणाव असतो आणि कामिनी मनामध्ये विचार करते, आज कमळीचं इतकं कौतुक झालेलं आहे की उद्या ही मालकीण पण बनली तर आपल्यासाठी दरवाजे सगळेच बंद होतील. कॅमेरा शेवटी कमळीच्या चेहऱ्यावरती येतो आणि तिच्या डोळ्यामध्ये पाणी पण चेहऱ्यावरती जिद्द आपल्याला स्पष्ट दिसत असते. आणि कमळीचं नाव आता कॉलेजमध्ये नाही पण महाजन हवेलीतही गाजणार आहे. पण अनिका आणि कामिनी, रागिनी हे सगळं सहन करतील का? त्यांचे सगळे कट चालूच राहणार आहेत. तर आपल्याला हे सगळे कट बघण्यासाठी कमळी मालिका बघावी लागेल आणि त्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.